कल्याण ग्रामीणमध्ये शिंदेंनी साधला भूमिपुत्रांशी संवाद. 27 गावातील मानगाव येथे अनंत वझे यांच्या नेतृत्वाखाली या गावाची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत गावातले सर्व प्रमुख उपस्थित होते. कल्याण लोकसभेमध्ये रोज लोकांचा वाढता पाठिंबा आहे तो बघायला मिळतोय. जिथे जातोय तिथे लोकांमध्ये एक उत्साह पाहायला मिळतोय. या लोकसभेबद्दल लोकांमध्ये एक विश्वास आहे. या लोकसभेत गेल्या 10 वर्षात अनेक विकास कामे झाली आहेत. या बैठकीत उपस्थितांमधून विकास कामांचा उल्लेख केला गेला. लोकांना विश्वास आहे की येणाऱ्या काळात अजून विकास कामे गावात होतील. त्यामुळे लोक रोज मोठ्या प्रमाणावर समर्थन देत आहेत. वेगवेगळे समाज पुढे येऊन समर्थन देत आहेत. लोकांच्या आशीर्वादाने, सहकार्याने चांगलं काम मी गेल्या 10 वर्षात करू शकलो. त्याचीच प्रचिती आज लोकांना भेटतो तेव्हा मला येत आहे, असं मत खासदार डॉक्टर shrikantshinde यांनी यावेळेस व्यक्त केले. Bureau report, Dombivli Fast.
आज या 27 गावातील मानगावमध्ये अनंता वझे यांच्या नेतृत्वाखाली जे आहे या पूर्ण गावाची बैठक आयोजित केली होती. सगळे ग्रामस्थ इथे उपस्थित होते. वझे असतील, भोईर असतील, सर्वच गावचे प्रमुख सदस्य, म्हात्रे साहेब. मला वाटतं या पूर्ण कल्याण लोकसभेमध्ये लोकांचा वाढता पाठिंबा जो आहे हा रोज आपल्याला पाहायला मिळतो. जिथे जातो तिकडे लोक जे आहेत ते उत्साही आहेत. लोकांना एक वेगळा विश्वास जो आहे या लोकसभेला घेऊन आहे आणि खूप की बाबा या कल्याण लोकसभेमध्ये गेल्या 10 वर्षामध्ये जो झालेला काम आहे, 10 वर्षामध्ये झालेलं जे डेव्हलपमेंट आहे, इथे आता कोणतरी म्हणाला इन्फ्रास्ट्रक्चरचं काम जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. तर लोकांना एक विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये अजून चांगलं काम जे आहे ते आपल्या गावामध्ये देखील होईल आणि त्याच्यामुळे लोक मोठ्या प्रमाणामध्ये समर्थन रोज देत आहेत. वेगवेगळे समाज पुढे येत आहेत, ते समर्थन देत आहेत आणि ह्या कल्याण लोकसभेमध्ये 10 वर्ष लोकांचं प्रेम, लोकांच्या आशीर्वादाने, लोकांच्या सहकार्याने चांगलं काम मी करू शकलो आणि मला वाटतं त्याचीच प्रचिती जी आहे ती आज जेव्हा जेव्हा मी लोकांना भेटायला जातो त्या लोकांना भेटल्यानंतर जो आहे तो त्यांचा उत्साह, त्यांचं प्रेम बघून जे आहे ते खरंच एक समाधान वाटतं.
स्थानिक जे समस्या होत्या त्या काही नागरिकांनी इथे मांडल्या आणि ऑलरेडी सगळे इथले स्थानिक भूमिपुत्र आहेत ते ऑलरेडी साहेबांच्या कामांनी खूप खुशच आहेत. कोणतीही त्यांची काही कंप्लेंट्स नाही किंवा काही हे नाही, ते ऑलरेडी खुशच. त्यांचं स्वागत वगैरे करण्यासाठी आम्ही एक छोटीशी बैठक इथे मांडली होती. आणि जसं तुम्ही मगाशी साहेबांना विचारलं की ऑपोजिशनवाल्यांनी 2 कॅन्डिडेट त्यांच्यासमोर उभे केलेत, मी सांगते 2 नाही 4 उभे करा, पण डिपॉझिट जप्त होऊन देऊ नका, एवढीच एक खात्री करून घ्या. बाकी काय नाही, खासदार साहेब हे चांगल्या लीडनी इकडे निवडून येतील हे 100% गॅरंटी आहे.
ओके.